नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव बार्शी बैराग या ठिकाणी आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट तूर बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. यात अमरावती बाजारभाव, नागपूर बाजारभाव, अकोला तूर बाजारभाव, कारंजा तूर बाजारभाव, वाशिम तूर बाजारभाव. काल करमाळा मार्केटमध्ये आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. तसेच आता बाजारभावामध्ये तेजी यायला सुरुवात झाली आहे. सत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपयापर्यंत काही ठराविक मार्केटमध्ये बाजारभाव मिळत आहे. सरासरी दर सत्तर पंच्याहत्तर रुपये. महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर बाजारभावाची अपडेट आहे. गेल्या काही दिवसापासून तुरीच्या बाजारामध्ये मोठी चढ उतार झालेली होती. आता तुरीच्या बाजारभाव कसा असणार आहे याकडे आपलं लक्ष आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट तूर बाजारभाव सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट तूर बाजारभाव. अमरावती सहाशे वीस क्विंटल अवकाले सहा हजार ते सात हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केटचा आजचा लेटेस्ट बाजारभाव साठ रुपये ते बहात्तर पॉईंट दोन रुपये अमरावतीचा लेटेस्ट तूर बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सोलापूर पाचशे चाळीस क्विंटल अवकाली सहा हजार तीनशे ते सात हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केट सरासरी दर त्रेसष्ट ते त्र्याहत्तर पॉईंट आठ रुपये सोलापूरचा आजचा लेटेस्ट तूर बाजारभाव. दुधनी सातशे एकोणचाळीस क्विंटल अवकाले सहा हजार ते सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी तूर मार्केट सरासरी दर साठ ते शहात्तर रुपयापर्यंतचा आजचा तूर बाजारभावाची अपडेट आहे. जालना सोळाशे पन्नास क्विंटल अवकाले सहा हजार ते सात हजार सातशे तीस रुपये प्रति क्विंटलचा जालनाचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर साठ ते सत्याहत्तर पॉईंट तीस रुपयापर्यंत जालनाचा तूर मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. लातूरमध्ये पंधराशे एकोणसाठ क्विंटल अवकाले सहा हजार शंभर ते सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलचा लातूरचा आजचा लेटेस्ट बाजारभाव सरासरी दर एकसष्ट ते चौऱ्याहत्तर पॉईंट पाच चार रुपये. बार्शी बैरागमध्ये एकशे वीस क्विंटल अवकाले सहा हजार पाचशे ते आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बार्शी बैरागचा बाजारभावाचा अपडेट. महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव बार्शी बैरागमध्ये आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल पाहायला मिळतो. अहिल्यानगर सहा हजार आठशे, जालना सात दोनशे सात तीनशे रुपये, लातूर सात पाचशे सात सहाशे रुपये, अमरावती सात शंभर रुपये, चिखलीमध्ये सात हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा तूर बाजाराची अपडेट आहे. त्याचबरोबर सिंधी सेलूमध्ये सहा हजार चारशे ते सात हजार चारशे, उमरेड सहा हजार रुपयेपर्यंत बाजारभाव, जालना सात सातशे रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये आपण जर बघितलं तर यामध्ये बघा अमरावती सात दोनशे सात तीनशे रुपये, तसेच लातूरमध्ये सात चारशे सात पाचशे रुपये. इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये सुद्धा महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात तुरीचे बाजारभाव वाढले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.